आता एक मोठी बातमी समोर येते. महावितरण कर्मचाऱ्याच्या हलगर्जीपणामुळे तरुणाचा मृत्यू झालेला आहे. मोठी माहिती सध्या समोर आलेली आहे. पस्तीस फुटांवर अकरा हजार वोल्ट तारेला लटकून तरुणाचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे डीपीवर चढलेल्या तरुणाला अकरा हजार वोल्टचा विजेचा धक्का बसला आणि यामध्ये या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तरुणाचा मृतदेह विद्युत तारांवर लोंबकळत राहिलाय. मग धक्कादायक बातमी समोर येते. वळसंग पोलिसात महावितरणच्या त्या कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. महावितरणचा भोंगळ कारभार सध्या समोर आलाय. महावितरणच्या कर्मचाऱ्याच्या हलगर्जीपणामुळे तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. पस्तीस फुटांवर अकरा हजार वोल्ट तारेला लटकून या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. डीपीवर चढलेल्या तरुणाला अकरा फुटांवरती आता दहा हजार वोल्टचा झटका बसला आणि या तरुणाचा मृतदेह या तारांवरच लटकलेला लोंबकळत राहिलाय. त्यामुळे धक्कादायक दृश्य ही सध्या समोर येत आहे. तरुणाचा विजेच्या धक्क्यानं दुर्दैवी मृत्यू झालाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रवी ढोबळे यांच्याकडून. रवी, महावितरणच्या कर्मचाऱ्याच्या हलगर्जीपणामुळे या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय, काय अधिक तपशील?
अगदी बरोबर आहे अंकिता. दक्षिण सोलापुरातील मुस्ती संगरी या शिवारातील ही घटना आहे. दोन गावाची जी लाईट असते ती एकाच डीपीवरून जात होती. हे महावितरणच्या कर्मचाऱ्याला माहीत असतानाही शिकाऊ जो कर्मचारी असतो त्याला वरती चढवलेला आहे. गावातला जो लाईटचे जो काम करत होता अशा एका वायरमॅनला त्याने वरती चढवलं. याचं कारण असं समजतंय की त्या महावितरणच्या कर्मचाऱ्याला पोलवरती चढता येत नव्हतं, त्यामुळे या गावच्या तरुणाला त्यांनी वर चढवलं आणि कुठंतरी या महावितरणच्या कर्मचाऱ्याच्या हलगर्जीपणामुळे या तरुणाचा अकरा व्होल्टच्या धक्क्याने जो मृत्यू झाला. अंकिता.
निश्चित रवी, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.